नंतर प्राथमिक प्राथमिक तौरवर सकाळी आठचे सुमारास स्थानिक पोलीस स्टेशनला तीनशे चार अ चे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात नंतर घटनाक्रम कळल्यानंतर त्याच दिवशी अंदाजन अकरा ते बाराचे सुमारास या प्रकरणामध्ये तीनशे चार कलम वाढवण्यात आला होता. तीनशे चार म्हणजे non bailable offence culpable homicide amounting to murder या या प्र या कलमाचे इन्ग्रेडियंट ही पूर्ण घटनामध्ये मध्ये दिसून आल्यानंतर ही कलम वाढवण्यात आली होती. त्याच दिवशी आम्ही जुवेनाईल जस्टिस बोर्डकडे अर्ज करताना ही एक हीनस क्राईम आहे म्हणून त्यांना ॲडल्ट म्हणून ट्रीट करावी आणि तोपर्यंत जोपर्यंत हे ॲडल्ट म्हणून ट्रायलबद्दलची निर्णय होत नाही तोपर्यंत त्यांना रिमांड ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात यावी. खरा ॲडल्ट म्हणून ट्रायलचे एक प्रोसिजर असते आणि ते ट्रायलचे स्टेजवर त्याचे फायदा होतो म्हणून त्याचे एक प्रोसिजर आहे, त्यामध्ये वेळ लागत लागतात, परंतु तोपर्यंत त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात यावी अशी आमची आग्रह होती. ते दोन्ही ॲप्लिकेशन आमचे त्या दिवशी डिसअलाव झाले होते आणि म्हणून आम्ही त्या त्याच दिवशी निर्णय झाली होती की या केसमध्ये आम्ही हायर कोर्टला अपील करू. त्याच कालात आम्ही वडिलांवर आणि पब्सचे लोकांवर जुवेनाईल जस्टिस ॲक्ट अंतर्गत गुन्हा होत असल्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आली होती. तीनशे चारचे केसमध्ये आम्ही अपील केले होते. त्या अपीलमध्ये आम्हाला परत जुवेनाईल जस्टिस बोर्डकडे आपण जावी, जेणेकरून आम्ही परत जुवेनाईल जस्टिस बोर्डकडे गेले आणि जुवेनाईल जस्टिस बोर्डनी आमची ॲप्लिकेशन अलाव करून त्यांना ऑब्झर्वेशन होमला पंधरा दिवसासाठी चौदा दिवसासाठी पाच जूनपर्यंत पाठवलेली आहे. आणि ॲडल्ट म्हणूनचे जे we trial व्हावी, ट्रायलचे स्टेजवर ॲडल्ट म्हणून ट्रायल व्हावी याच्यासाठी ते प्रो प्रोसिजिअर इनिशिएट करण्याची कारवाई जुवेनाईल जस्टिस बोर्डकडून झालेली आहे. त्याचे ते प्रकरण जुवेनाईल जस्टिस बोर्डकडे चालू आहे. त्याच कालात जे जुवेनाईल जस्टिस ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यामध्ये सर्व आरोपी इन्क्लुडिंग जे फादर आहे जुवेनाईल ॲक्युजचे त्यांना सगळ्यांना अटक करण्यात आली होती. त्यांना काही आरोपीला चार दिवस, काही आरोपीला तीन दिवस पी सी आर भेटली होती. आज त्याचे पी सी आर संपत आहे. आम्ही दोन्ही केस अत्यंत बारकाईने, अत्यंत संवेदनशीलताने तपासत आहे आणि एक चांगली केस, स्ट्रॉंग केस, जे आरोपी विरुद्ध जे गाडीचे ॲक्सिडेंट जे जे ती तीनशे चार कल्पेबल होमिसाइड अमाऊंटिंग टू मर्डरची केस आहे त्यामध्ये वॉटरटाईट केस तयार करण्याची दृष्टिकोनातून त्याचे विषयी आवश्यक एव्हिडन्स आणि ते एव्हिडन्स टेक्निकल एव्हिडन्स आणि त्या एव्हि त्या प्रकरणात कोणी एव्हिडन्स नाश करायची प्रयत्न केला का, हे सर्व गोष्टीवर ते ए सी पी दर्जाचे अधिकारी त्या प्रकरणाची तपास करत आहे. जे जुवेनाईल जस्टिस ॲक्टची जे गुन्हा दाखल झालेली आहे त्याच्याबद्दल एक वॉटर टाईट केस तयार करणे, ज्यामध्ये पंच्याहत्तर आणि सत्तरचे जी काही इन्ग्रेडियंट आहे, लहान मुलाला दारू देणे किंवा एका पेरेंटनी ते गाडी जुवेनाईलला प्रोव्हाइड त्यांच्याकडून असे घडतील अशा प्रकारे त्यांच्याकडून होणे, दिरंगाई होणे, या सर्व गोष्टीवर क्राईम ब्रांच करून स्ट्रॉंग तपास सुरू आहे. या दोन्ही प्रकरणांची तपास करून लवकरात लवकर विक्टीमला जस्टिस मिळेल आणि आरोपीला सजा मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. यामध्ये स्पेशल काउन्सिल्स दोन्ही केसमध्ये स्पेशल काउन्सिल्सची नियुक्तीविषयीची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे, जे जेणेवरून आमचे बाजू कोर्टात ठामपणे आणि स्ट्रॉंगली मांडण्यात येईल, त्यासाठी पण आमच्याकडून उपाययोजना सुरू आहे. मध्ये मध्ये पोलिसांनी किंवा काही लोकांकडून दिरंगाई झाली किंवा काही मॅनेज झाले या विषयावर तक्रार येत आहे. या विषयावर आम्ही स्पष्टपणे सांगू की नंबर वन, जे या अशा प्रकारचे घटनामध्ये जे काही मार्ग, कायदेशीर मार्ग शक्य होता, जे सर्वात स्ट्रिंजंट मार्ग जे शक्य होता त्या मार्गवर पोलीस सुरुवातीपासून चालत आहे. सुरुवातीपासून म्हणजे ज्यावेळी तीनशे चार I P सीचे कलम लागला त्यापासून पोलीस पूर्णपणे सक्तीचे मार्गावर चालत आहे. म्हणून काही दबाव आला किंवा काही दिरंगाई झाली असे म्हणते म्हणणे शक्य नाही आहे, म्हणणे उचित नाही आहे. लेख ज-, परंतु जे सुरुवातीचे कालात तीनशे चार का लाव स्थानिक पातळीवर लावण्यात नाही आला किंवा या सर्व गोष्टीबद्दल ऑलरेडी किंवा आरोपीला काही, अ, काही सुविधा पुरव-, पुरवण्यात आली या विषयावर पूर्णपणे चौकशी सुरू आहे. चौकशीमध्ये आत्तापर्यंत काही सुविधा वगैरे पुरवण्याची बाबीमध्ये चे तक्रारीमध्ये कोणत्याही प्रकारचे तथ्य दिसून आलेली नाही. काही प्रकरणात फिर्यादीकडून किंवा आई विटनेसला काही दुर्व्यवहार झाली अशा प्रकारची पण, अ, तक्रार समोर तक्रार प्रसार माध्यमाचे मार्फतीने काही प्रकरण समोर आला होता, त्या विषयावर पण चौकशी करण्यात येत आहे. जर कोणी आई विटनेसला काही अडचण झाली असल्याची बाबी निर्देशनास आली अशा पोलीस अधिकारी कर्मचारी विरुद्ध पण अत्यंत कडक कारवाई करण्यात येईल. जनताला आमचे आव्हान राहील, आम्ही ठामपणे सांगतो की पोलीस यामध्ये जी काही सक्ती ते सक्ती जे जे पॉसिबल आहे ती आम्ही पूर्णपणे करू आणि आणि ह्या केसला लॉजिकल कन्क्लुजनपर्यंत घेऊन जाऊ.
सर, हिंदी में.
एक मिनिट.
सर, ते.